जय भीम, जय शिवराय, जय संविधान. लोकांचा सिनेमा चळवळ या चळवळीचा पहिला लोकवर्गणीतून निर्माण झालेला सिनेमा चल हल्ला बोल. चल हल्ला बोल ह्या सिनेमाला घेऊन आपण सेन्सॉर बोर्ड विरोधी पूर्ण महाराष्ट्रभर एक आंदोलन उभा केलं होतं. ते आंदोलन सक्सेस झालं. सेन्सॉर बोर्डाने आपल्या सिनेमामध्ये पद्मश्री नामदेव ढसाळ यांची कविता जशीच्या तशी ठेवून सेन्सॉर सर्टिफिकेट देण्याचं मान्य केलेलं आहे. आज मी तुम्हाला एक वेगळी गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेचे सर्व सफाई कामगार यांनी याच तत्वाला धरून सर्व एकत्र येऊन लोकसहभागातून एक शॉर्ट फिल्म केलेली आहे. ते शॉर्ट फिल्मचं नाव आहे झेप. मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी विजय तळेकर नुकतेच रिटायर झालेले आहेत. त्यांच्या जीवनावर आधारित ही फिल्म आहे. ही फिल्म बनवण्यापाठीमागे एक छान उद्देश विषय आहे. याचं कारण जे सफाई कामगार आहेत किंवा ज्यांना शिकायची इच्छा नाही किंवा ज्यांना शिकायची इच्छा आहे परंतु ते पुढे शिकू शकत नाहीत, यांच्यासाठी प्रेरणादायी ठरणारी ही कथा आहे. कारण तळेकर एक शिपाई कामगारापासून ते ऑफिसर लेवलवरती कसे पोचले आणि त्याच्या पाठीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, या तत्वानुसार ते शिकत गेले, शिकत गेले आणि एका उच्च पदावर विराजमान झाले आणि आज ते रिटायर झालेले आहेत. त्यांची ही कहाणी नव्या पिढीला प्रेरणादायी ठरावी म्हणून हा छोटासा सिनेमा आम्ही बनवलेला आहे. ह्या सिनेमाचं पोस्टर आज लॉन्च होत आहे. सोशल मीडियावरती ते तुम्हाला बघायला मिळेल. ह्या सिनेमाचं विशेष म्हणजे या सिनेमामध्ये काम करणारे सर्व कलाकार, तंत्रज्ञ हे मुंबई महानगरपालिकेचे सफाई कामगार व त्यांची मुलं, त्यांच्या मुली आहेत. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की पहिल्यांदाच ह्या सर्व कलाकारांनी एकत्र येऊन ही फिल्म बनवलेली आहे. ही फिल्म 1 ऑगस्टला म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रिलीज करायचा मानस ठेवलेला आहे आणि त्याप्रमाणे टेक्निकली कामही सुरू झालेलं आहे. सर्वांनी सहकार्य करावं, ह्या कामाला प्रोत्साहन द्यावं ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि पोस्टर सर्वांनी बघा, ट्रेलर लॉन्च होईल 2 दिवसामध्ये, तो बघा आणि 1 ऑगस्टला हा सिनेमासुद्धा यूट्यूबवरती लॉन्च होईल, तोही बघा. लाईक करा, शेअर करा आणि ह्या सर्व नवीन कलाकारांना प्रोत्साहन द्या. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
People's Movie प्रस्तुत क्षितिजा आर्ट विजय शोभा लक्ष्मण तळेकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित झेप.